नमस्कार मित्रांनो, मी पुणे महानगरपालिकेच्या प्रांगणामध्ये आहे आणि ज्या पुण्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य निर्माण केलं, ज्या पुण्यामध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांनी शेतकऱ्याचा आसूड म्हणजे शेतकऱ्याचे प्रश्न इंग्रज सरकारसमोर मांडले, तसाच एक प्रश्न मला आता जनतेच्या माध्यमातून या प्रशासनासमोर मांडायचा आहे. हे माझ्यासोबत एक रिक्षावाले आहेत, त्यांनी दोन हजार वीसला तीस सप्टेंबरला दोन लाख दहा हजार सहाशे पस्तीस रुपये टॅक्स भरला आहे आणि त्याच्यानंतर दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीसपर्यंत यांना आता टॅक्स परत दाखवलेला आहे तीन लाख पासष्ट हजार सातशे चौऱ्याऐंशी रुपये. या माणूस चाळीत राहतो, या माणसाचं घर फक्त सातशे पन्नास स्क्वेअर फूटचं आहे आणि जे काय टॅक्स भरायला उशीर होतोय त्याच्यावर पुणे महानगरपालिका दोन टक्के चक्रीवाढ व्याज पद्धतीनं व्याज लावतीया आणि या गरीब माणसाला जो ॲव्हरेज म्हणजे त्यांना महिन्याला किती येऊ शकतो टॅक्स वर्षाला येऊन येऊन, तर यांचा दोन हजार वीस बरं का, दोन हजार वीस ते दोन हजार सव्वीस या पाच वर्षामध्ये सहा वर्षामध्ये यांना साडेतीन लाख रुपये, तीन लाख पाच हजार रुपये टॅक्स. मित्रांनो मला सांगा, जर पालिका असे गोरगरिबांना, लाखो गोरगरिबांना याचा त्रास आहे बरं का, म्हणजे सातशे पन्नास स्क्वेअर फूटचं घर आहे, पंधराशे स्क्वेअर फूटचा टॅक्स लावायचा, इकडचं घर आहे इकडच्या बिल्डिंगचा नकाशा काढायचा, कुणीतरी कंपनीला टेंडर द्यायचं, त्या कंपनीनं <clears throat> जुन्या घराचा फोटो असेल तर तोही काढायचा आणि नवीन घर बांधलं तर त्याचाही काढायचा. <clears throat> कधी कधी घर इकडे आणि यांचं सेटलवर दुसऱ्याच बिल्डिंगचा फोटो काढतात आणि यांना बिल लावतात आणि चक्रीवाढ व्याज पद्धतीने दोन टक्के व्याज लावायचं. मित्रांनो हे पठाणी निजामी पद्धतीचा हा धंदा आहे. जगातला कोणताही सावकार एवढे पैसे लावत नाही बरं का गोरगरिबांना. दोन टक्के म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये सावकारी प्रतिबंध कायदा आहे, पैसे व्याजाने देणं हे याला विरोध आहे आणि याच्यावरती सावकारी कायद्यामध्ये मोठ्या शिक्षा आहेत. या सावकारापेक्षा मोठी मा सावकार म्हणजे ही महानगरपालिका आहे, पुणे महापालिका. थकबाकीवरती दोन टक्के चक्रीवाढ व्याज पद्धतीने म्हणजे माणूस आयुष्यामध्ये त्यांनी घरच विकावं आणि या शहरातून निघून जावं अशा प्रकारची परिस्थिती इकडं आहे. माझं या पुणे महापालिकेला प्रशासनाला विचारणं असं आहे की अशाच प्रकारचा दंड, चक्रवाढ व्याज पद्धतीचा दंड तुम्ही खराब रस्ते करणाऱ्यांना, खराब पेवर पेवरलॉक बसवणाऱ्यांना, खराब फुटपाथ बसवणाऱ्यांना, खराब पूल बनवणाऱ्यांना, सुविधा न देणाऱ्यांना, म्हणजे कचऱ्याच्या गाड्या कचरा उचलण्याच्या ऐवजी रस्त्यावर कचरा करत जातात, गाळ उचलणाऱ्या गाड्या गाळ उचलून घेण्याऐवजी अख्ख्या रस्त्यावरती गाळ करत जातात, ज्या गाड्या प्रदूषण कमी करण्यासाठी असतात त्याच गाड्या प्रदूषण करत सुटतात आणि जागोजागी पालिकेच्या गाड्या बंद पडतात. असे कितीतरी प्रश्न आहेत. या सगळ्या समस्या नागरिकांना ज्या सुविधा देण्यात तुम्ही तुम्ही फेल आहात, लोकांना सुविधा देऊ शकत नाही, याच्यासाठी तुम्ही कधी कोणत्या ठेकेदाराला, कोणत्या कंत्राटदाराला दोन टक्के चक्रीवाढ व्याज पद्धतीनं दंड लावलेला आहे? जी ढिसाळ दर्जाची, सुमार दर्जाची, खराब दर्जाची कामं झाली त्याचं इन्स्पेक्शन कसं केलं तुम्ही? जो ठेकेदार जबाबदार असतो त्याच्यापेक्षा जास्त जबाबदार पालिकेचा तो इन्स्पेक्टर आहे, पालिकेचा अधिकारी असतो, त्याला दक्षता विभाग म्हणतात. पालिकेचा दक्ष विभाग काय कोमामध्ये गेले काय? नार्कोटिक्स डिपार्टमेंटकडून यांची चौकशी केली पाहिजे की यांना दिसत कसं नाही, एवढे खराब रस्ते, एवढे खराब पूल, एवढे रस्त्यामध्ये खड्डे आहेत, एवढे सगळे प्रदूषणाचे इथं प्रश्न आहेत. सगळ्या नद्या त्याच्यामध्ये पाणी कमी कचरा जास्त आहे. हां, हे सगळं असताना तुमचं पोल्युशन डिपार्टमेंट काय काम करतं, तुमच्या पालिकेचे आरोग्य विभाग काय करतो, या सगळ्या सुविधा देण्यात तुम्ही जे फेल झालेला आहात त्याच्याबद्दल कधी तुम्ही कॉन्ट्रॅक्टरला दोन टक्के चक्रीवाढ पद्धतीनं व्याज पद्धतीनं दंड लावलेला आहे का? आणि जर तुम्ही नागरिकाकडून टॅक्स घेत असाल, नागरिकाकडून तुम्ही एवढे व्याजाचे व्याज डोंगर त्याच्यावर उभे करत असाल तर का ला का नाही लोक जीव द्यायचे, का नाही लोक आत्महत्या करायचे, आणि का नाही लोक असे बांगलादेशसारखे किंवा प पाकिस्तानसारखे किंवा नेपाळसारखे अशा महापालिकेवरती मोर्चा घेऊन यायचे? कशा भरायचे? एका रिक्षावाल्या माणसानी दोन लाख रुपये भरलेले दोन लाख दहा हजार सहाशे पस्तीस दोन हजार वीसला आणि आज त्याला दोन हजार सव्वीसला एकतीस मार्चपर्यंत तीन लाख पासष्ट हजार सातशे चौऱ्याऐंशी रुपये भरायला सांगितल्यात. कुठून भरणार ही गरीब माणसं मला सांगा. मग अशाच प्रकारचं व्याज तुम्ही बाकीच्यांना पण लावा. आणि जर काही श्रीमंत लोक असतील त्यांची जी थकबाकी आहे त्याचं काय केलं तुम्ही? त्यांच्याकडून दोन टक्के तुम्ही घेतलं का? उलट तुम्ही त्यांना आतून सांगता भरू नका, आम्ही तुमच्यासाठी हे करू ते करू. माझं असं म्हणणं आहे की ताबडतोब पुणे महानगरपालिकेने या क्षेत्रातील लाखो गोरगरिबांचा विचार करून यांचं टॅक्सवरती जो व्याज लावलेला आहे तो चक्रीवाढ पद्धतीचा व्याज माफ केला पाहिजे आणि तातडीनं ते केलं पाहिजे. जर असं होऊ शकलं नाही तर बरेचसे लोक हे टॅक्स भरू शकणार नाहीत आणि बरेचसे लोक तर आत्महत्या करतील, याची जबाबदारी महानगरपालिकेवरती येईल. आणि म्हणून फक्त नेहमी धनदांडग्यांचं आणि बिल्डरांचं हित बघण्यापेक्षा कधीतरी सर्वसामान्य माणसाचं सुद्धा हित बघायला प्रशासनाने शिकलं पाहिजे. आणि त्यासाठी या गोरगरिबांना, पुण्यातील लाखो त्रस्त नागरिकांना, लाखो टॅक्सपेयर लोकांना याच्यातून बाहेर काढण्यासाठी जसं इन्कम टॅक्समध्ये एक्झेम्पशन योजना असते, इन्कम टॅक्समध्ये जशा योजना येतात, कालाधन म्हणजे व्हॉलंटरी डिस्क्लोज डिस्क्लोजर स्कीम असते की स्वेच्छेने तुम्ही तुमचं काळं धन करा, ते माफ केले जाईल किंवा ते पांढरं केलं जाईल, तसं किमान या नागरिकांना एवढा तरी दिलासा द्या की बाबा तुमचं जे व्याज आहे ते माफ करू. अशा प्रकारची अभय योजना महानगरपालिकेनं लवकरात लवकर जाहीर करावी, अन्यथा आम्ही सगळे नागरिक निर्भय होऊन या महानगरपालिकेवरती भव्य असा लाखो लोकांचा मोर्चा काढू, शांततेनं काढू. आम्ही नेपाळ किंवा बांगलादेश किंवा पाकिस्तान व्हावं करावं अशी भूमिका कधी मांडणार नाही. असं जर कोणी केलं तर आम्ही त्याचा विरोध करू, परंतु नागरिकांचा हा रोष, नागरिकांचं हे दुःख आणि नागरिकांची ही परिस्थिती प्रशासनाच्या समोर मांडणं हे आमचं काम आहे. आणि म्हणून या रिक्षावाल्यासारखे अनेक लोक <laughs> मला इथे भेटलेले आहेत की ज्यांनी <clears throat> चुकीच्या पद्धतीनं ते जे कोणतरी कंपनीला टेंडर दिलं होतं त्यांनी धडाधड चुकीच्या पद्धतीनं टॅक्स आकारणी केली आहे, त्याचा फटका <clears throat> लाखो नागरिकांना बसलेला आहे आणि बरेचसे लोक आता चिंताग्रस्त अवस्थेमध्ये आहेत. जर टॅक्स भरायला जावं तर लाईट बिल भरता येणार नाही, <clears throat> जर टॅक्स भरायला जावं <clears throat> पाणी बिल भरता येणार नाही, जर हे चक्रीवाढ व्याज भरायला जावं तर मुलांची शाळेची फी होणार नाही किंवा दवाखान्याचा खर्च करता येणार नाही, अशी भयानक परिस्थिती आहे. तुम्ही एक साधे रिक्षा चालक आहे, ज्यावेळी अशी तुम्हाला नोटीस येते त्यावेळी तुम्हाला काय वाटतं, काय भावना असतात तुमच्या त्यावेळी?
आत्महत्या काही सुद्धा वाटतं एवढे <clears throat> पैसे बघू.
हा, म्हणजे म्हणून मी ती भावना व्यक्त केली की अशा हा हा म्हणजे ज्या माणसाला पाचशे हजार रुपये सुद्धा दिवसाला मिळत नाही तो साडेतीन लाख रुपये कुठून आणणार आहे मित्रांनो?
हा हा एवढे साडेतीन लाख रुपये भरू शकत नाही सर मी. दर वर्षाला दोन ला- दोन हजार रुपये टॅक्स आहे आणि साडेपाच लाख रुपये टॅक्स पाठवला त्यांनी.
हम्म
अं, हे साडे साडेतीन हे आणि दोन लाख दहा हजार रुपये रोख भरले मी.
हा हा म्हणजे
म्हणजे साडेपाच लाख रुपये टॅक्स पटवले.
आणि घर किती स्क्वेअर फूट आहे तुमचं?
दहा बाय दहाच्या दोन रूम आहेत, दोन रूम, टो टोटल साडेपाच लाख, त्याच्यावर दंड दोन टक्के दंड, तर परत व्याज,
दहा बाय दहाचं चाळीत मित्रांनो दोन रूम आहेत, म्हणजे वीस बाय दहा पकडा. हा कसं बनणार?
म्हणजे कमीत कमी साडेपाच लाख रुपये यांनी दंड मारलाय.
म्हणजे हे जे सुभाष जाधव येतं, हांडेवाडीला राहणारे, हडपसरला राहणारे, असे पुण्यातील लाखो लोकांना हा प्रॉब्लेम आहे, हा त्रास आहे.
हो.
आणि काही ठिकाणी तो जाणून बुजून केलेला आहे, काही ठिकाणी ठरवून केलेला आहे ठेकेदाराच्या फायद्यासाठी, किंवा ही पठाणी वसुली आहे आणि नागरिकांचा हा वेगळ्या प्रकारचा छळ आहे. त्यामुळे महात्मा फुलेंच्या साक्षीने आणि इकडे शिवाजी महाराजांच्या साक्षीने मी पुण्यातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की या अन्यायाविरुद्ध, या जुलमी राजवटीविरुद्ध सगळ्यांनी एकत्र या आणि आपण सगळ्या लाखो लोकांनी इथे एकत्र येऊन मोर्चा काढूया आणि पालिकेला हा जुलमी कर माफ करण्यासाठी आपण दबाव टाकूया, प्रयत्न करूया आणि शासनाच्या डोळ्यात आपण हे दुःख दाखवूया. शासनाला उघड्या डोळ्यांनी त्यांनी बघावं की माणसांनी जगावं किंवा मरावं, आपल्याच लोकांनी जीव द्यावे अशा प्रकारची जर सरकार परिस्थिती निर्माण करत असेल तर मला वाटतं अशा सरकारने दहा वेळा विचार केला पाहिजे. मग नागरिक जे काही चुकीचा विचार करतील किंवा त्यांचं जे मानसिक संतुलन खराब होऊन ते कायदा सुव्यवस्थेची स्थिती निर्माण होऊ शकते, असं होऊ नये यासाठी लवकरात लवकर निर्भय योजना किंवा अभय योजना महाराष्ट्र सरकारने लावावी. आणि अनेक पालिकांमध्ये असा घोटाळा झालेला आहे की टेंडर काढलेत, चुकीच्या पद्धतीने टॅक्स लावलाय आणि नागरिक भयान हैराण आहेत, त्यांना याच्यातून मुक्ती द्यावी अशी आमची या सरकारला विनंती आहे. धन्यवाद.